मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रहाटणी मैदान पार पडत आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ओपनचं मैदान आज पार पडत आहे. मंडळी, आजच्याच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे. रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर आजच्या रहाटणी या मैदानामध्ये आलेला आहे. मंडळी, रहाटणी मैदानामध्ये आदत किंग सुंदर सोबत पळाला आनंद पैलवान यांचा सर्जा. सर्जा आणि आदत किंग सुंदर आजच्या रहाटणी मैदानामध्ये पळाले. नेमकं काय झालं, सेमीफायनलला पात्र झाले का, कोणत्या गटामध्ये पळाले, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक नऊमध्ये रणजित सरांचा आदत किंग सुंदर आणि आनंद पैलवान यांचा सर्जा पळाले. गट क्रमांक नऊमध्ये सर्जा आणि सुंदर पळाले, पण गट क्रमांक नऊमध्ये सर्जाची आणि सुंदरची ही हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक नऊमध्ये सर्जा आणि सुंदर कसे पळाले. बघूया सर्जा आणि सुंदर पुन्हा पळते का. तुमच्यासाठी नवनवीन अशाच अपडेट मी घेऊन येतो बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.